हाय हॅलो नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Bigg Boss marathi पाचची एक नवीन अपडेट फक्त तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. तर कलर्स मराठीकडून प्रेस कॉन्फरन्स होणार आहे, त्यामध्ये रितेश देशमुखचा आपल्याला कोण कोण पाहायला मिळणार आणि प्रेस कॉन्फरन्स कधी होणार हे मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी माझ्या एम टी मीडिया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार कलर्स मराठी प्रेस कॉन्फरन्स करणार आहे आणि प्रेस कॉन्फरन्सची डेट ही मला मिळालेल्या माहितीनुसार पंचवीस किंवा सव्वीस जुलै असणार आहे आणि आपल्याला रितेश देशमुख त्यामध्ये पाहायला मिळणार आहेत आणि त्यांच्यासोबत Bigg Boss marathi season चारचा विनर अक्षय केळकर किंवा किरण माने पाहायला मिळणार आहेत आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. तर मित्रांनो, हीच बातमी होती की कलर्स मराठीकडून प्रेस कॉन्फरन्स पंचवीस किंवा सव्वीस जुलैला होणार आहे. तुमचं काय मत आहे Bigg Boss marathi season पाच विषयी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.